Maharashtra सरकारची अतिमहत्वाकांक्षी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत देण्याचं आश्वासन अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी दिलं होतं. त्यानुसार चोवीस जानेवारीच्या सायंकाळपासूनच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. आता हे पैसे चेक कसे करायचे जाणून घेऊयात सविस्तर. जुलै दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित केली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्याचं निश्चित करण्यात आलं. त्यानुसार अटी शर्तींच्या आधारे सरकारने महिलांकडून अर्ज भरवून घेतले आणि पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा करायला सुरुवात केली. आतापर्यंत सहा हप्ते पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, तर जानेवारीचा सातवा हप्ताही पात्र महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. काही दिवसांपूर्वीच महिला व बालविकास खात्याकडे तीन हजार सातशे कोटींचा चेक दिल्याची माहिती अजित पवारांनी दिली होती. त्यानुसार सव्वीस जानेवारीपासून पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल असंही सांगितलं गेलं होतं. चोवीस जानेवारीच्या मध्यरात्रीपासूनच पैसे यायला सुरुवात झाली असून पात्र महिलांनी तात्काळ त्यांची आधार कार्डशी लिंक असलेली बँक खाती तपासण्याचं आवाहन करण्यात आलंय. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्यास तुमच्या लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर एस एम एस प्राप्त होईल. अनेकदा तांत्रिक अडचणींमुळे एस एम एस प्राप्त होत नाही, त्यामुळे अशा वेळी संबंधित बँकेच्या ॲपमध्ये जाऊन स्टेटमेंट चेक करावे. जर तुमच्याकडे बँकेचे ॲप नसेल तर बँकेमध्ये जाऊन स्टेटमेंट अपडेट करून चेक करावे. जर तुम्हाला अद्यापही पैसे आलेले नसतील तर सव्वीस जानेवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. Maharashtra सरकारच्या अर्थसंकल्प अधिवेशनात लाडकी बहीण योजनेसाठी निधी वाढवून देण्यासाठी महिला व बालविकास खात्याकडून प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. हा प्रस्ताव अर्थसंकल्पामध्ये मंजूर केल्यानंतरच पात्र महिलांना एक हजार पाचशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये मिळणार आहे. पात्र निकषात न बसणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यासाठीची पडताळणी मोहीम राबवण्याच्या आधीच राज्यभरातून चार हजारांहून अधिक महिलांनी योजना नको असा अर्ज केला. महिला व बालविकास विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक पातळीवरील शासकीय कार्यालयामध्ये योजनेचा लाभ थांबवण्यासाठी विनंती करणारे अर्ज येत आहेत. पडताळणीसाठी अपात्र ठरल्यास मिळवलेल्या लाभाची रक्कम दंडासहित वसूल करण्यात येण्याच्या भीतीने ही अर्ज माघार सुरू असल्याचं दिसून येतंय.